नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पोलीस भरतीचा माहोल आहे, कारण पंधरा एप्रिल पर्यंत फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. लाखो विद्यार्थी तयारी करतायत, पण ही तयारी करत असताना अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण होत आहेत. त्याच प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. नक्कीच व्हिडिओ संपल्यानंतर तुमच्यामध्ये अभ्यासाला एक नवी दिशा देणारी प्रेरणा आणि ऊर्जा निर्माण होईल. विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला अशा चार गोष्टी सांगणार आहेत की ज्या तुम्ही टाळल्या पाहिजेत, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. कुठल्या आहेत त्या चार गोष्टी? त्यातली पहिली गोष्ट आहे, जर तुम्हाला पोलीस भरती पहिल्या प्रयत्नात करायची असेल किंवा येणाऱ्या ह्या भरतीमध्ये तुम्हाला पासच व्हायचं असेल, तुम्हाला अंगात खाकी वर्दी परिधान करायचीच असेल, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे अगोदर निगेटिव्ह विचार टाळा. आता निगेटिव्ह विचार टाळा म्हणजे काय? तर विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, अभ्यास करत असताना आपण लेखीची तयारी करतो किंवा ग्राउंडची तयारी करतो, तर आपल्या मनामध्ये नेहमी एक प्रश्न येत असतो, यार मी एवढं करून जर माझ्याकडून नाही झालं तर, मी ग्राउंडवरती गेलो आणि मला अचानक अस्वस्थ व्हायला लागलं, चक्कर यायला लागली तर, लेखी परीक्षेचा मी जो अभ्यास करतोय त्यातले प्रश्नच नाही आले तर, पण एवढा वेळ देऊन पण मी नाही पास झालो तर माझे आई वडील काय म्हणतील, माझे नातेवाईक काय म्हणतील, असे नाना प्रकारचे प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत. पण हे प्रश्न येणं साहजिक आहे, कारण आपण माणूस आहोत, साहजिक आहे, हे सगळ्या प्रश्नांचं चक्र हे चालूच राहणार, हे विचार येतच राहणार. पण माझा तुम्हाला सल्ला असा आहे की हे विचार जरी आले तरी ह्या विचारांना फारसं एंटरटेन करू नका, या विचारांवर फार रिॲक्ट होऊ नका. कारण विचार येणं साहजिक आहे, पण विचार आले तरी त्याकडे दुर्लक्ष करा, त्याच्यात गुंतत जाऊ नका. कारण शेवटी काय आहे, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जी गोष्ट करतोय ही जगातील सगळ्यात सुंदर गोष्ट आहे, ती म्हणजे आपण अभ्यास करतोय, आपण प्रॅक्टिस करतोय. त्यामुळे आपल्या हातात काय आहे, चांगला अभ्यास करणं, चांगली प्रॅक्टिस करणं. एवढं सगळं झाल्यानंतर पेपर कसा येईल, ग्राउंडला आपल्याला नक्की कसं ग्राउंड जाईल, ह्या सगळ्या पुढच्या गोष्टी आहेत. पण एक गोष्ट नक्की आहे, जर आज तुम्ही चांगलं काम करताय त्याचं फळ तुम्हाला उद्या नक्की चांगलंच भेटणार आहे. त्यामुळे उद्या काय होणार आहे या गोष्टीचा विचार न करता आज मी काय चांगलं करू शकतो हा विचार तुम्ही नक्की करा. आणि मग पोलीस भरती कोणत्या महिन्यात होईल, खरंच जून जुलैमध्ये ग्राउंड होईल का, खरंच लगेच लेखी परीक्षा होईल का, की लांबेत जाईल, हा कुठलाही विचार तुम्ही करू नका. तुमच्या हातात आता जो काही वेळ आहे तो फक्त तुम्ही उत्साही राहून अभ्यास करा, कारण आता जेवढा चांगला तुम्ही अभ्यास करणार आहे त्याच्यावरतीच तुमचं मेरिट किंवा त्यानुसारच तुम्ही त्या गुणवत्ता यादीमध्ये येणार आहात. त्यामुळे हा शांततेचा काळ आहे, या वेळेला खूप चांगला अभ्यास करा, खूप चांगली प्रॅक्टिस करा, निगेटिव्ह विचारांकडे दुर्लक्ष करा. होऊन होऊन काय होईल, झाला तुम्ही तर पोलीस व्हाल, नाही काही झालं तर काहीच होणार नाही, तुमचं नुकसान तर काहीच होणार नाहीये, झाला तर फायदाच होणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे माझा पहिला तुम्हाला मुद्दा होता तो म्हणजे निगेटिव्ह विचार तुम्ही आत्तापासून टाळा. दुसरा मुद्दा, विदाऊट प्लॅनिंग अभ्यास करणे टाळा. आता काय होतं, अभ्यास तर आपण सर्वच जण करतोय, पण अभ्यासाला पण एक शिस्त पाहिजे, अभ्यासाची पण एक पूर्वतयारी पाहिजे. बरेच विद्यार्थी काय करतात, आज इतिहास वाचतात दिवसभर, उद्या दिवसभर भूगोल, परवा दिवसभर मॅथ रिझनिंग सोडवणार, त्याच्यानंतर एक दिवस मराठी व्याकरण सोडवणार. असा अभ्यास व्यवस्थित होत नाही, अशी लिंकही लागत नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक व्यवस्थित प्लॅनिंग करायचं आहे, नियोजन करायचं आहे आणि त्या नियोजनानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. दररोज प्रत्येक विषयाची रिव्हिजन झाली पाहिजे किंवा दररोज प्रत्येक विषयाचं वाचन झालं पाहिजे. मग त्यासाठी तुम्ही दिवसभरामध्ये सात ते आठ तास अभ्यासाचं नियोजन करू शकता. त्याच्यामध्ये मग एक दीड तास मराठी व्याकरण, दीड दोन तास मॅथ रिझनिंग, दोन अडीच तास जी एस, एक दीड तास मागच्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, असं व्यवस्थित तुम्ही जर नियोजन केलं तर निश्चित खूप चांगला अभ्यास तुमचा होईल आणि तुम्ही पोलीसही व्हाल. आता हा अभ्यास कसा केला पाहिजे याबाबत मी वेळोवेळी आमच्या या इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती भरपूर व्हिडिओ घेतलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघा, नक्कीच त्या व्हिडिओंचा तुम्हाला फायदा होईल. माझा पुढचा आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो तुम्ही टाळला पाहिजे तो म्हणजे सोशल मीडियाचा अतिरेक. आता अभ्यास करताना आपल्याकडे सगळं आहे, आपल्याकडे अभ्यासाला जागा आहे, आपल्याकडे वेळ आहे, आपल्याकडे पुस्तकं आहेत, आपल्याकडे ग्राउंडची प्रॅक्टिस करायला ग्राउंड आहे, सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. पण ह्या सगळ्या गोष्टीतून लांब खेचणारं माध्यम सुद्धा आपल्याकडे आहे, ते म्हणजे सोशल मीडिया. म्हणजे पुस्तकं नाहीत, ग्राउंड नाही, अभ्यासाला जागा नाही, ही गोष्ट मी समजू शकतो. पण सगळं असूनही जर कुठली गोष्ट तुम्हाला अभ्यासापासून लांब नेत असेल तर ती आहे सोशल मीडिया. अलीकडच्या काळामध्ये इंटरनेट आपल्याला भरपूर उपलब्ध होतं, त्यामुळे आपले तासन तास या सोशल मीडियावरती जातात. मग ते कुठलंही असेल, व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, काही असू शकतं. बघा, लक्षात घ्या, आपण ह्या सगळ्या माध्यमांचा वापर हा फक्त आपल्या कामापुरता केला पाहिजे. शेवटी ह्या सगळे जी माध्यमं आहेत सोशल मीडियाची, या सगळ्या माध्यमांचा उद्देश किंवा ह्या ज्या कंपन्या आहेत या सगळ्यांचा उद्देश काय माहिती आहे? आपल्याला एंगेज ठेवणं, आपल्याला त्याच्यामध्ये गुंतवून ठेवणं. जेवढा जास्त वेळ आपण ती स्क्रीन बघणार आहे तेवढा जास्त फायदा या सगळ्या कंपन्यांचा होत असतो. त्यामुळे ते आपल्याला काय आवडतं हे हेरून बरोबर त्याच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला सजेस्ट होत असतात आणि तसंच कंटेंट आपल्याला दिसत असतं. त्यामुळे सोशल मीडियाने आपल्या जीवनात नुकसान होऊ शकतं. सोशल मीडिया वापरूच नका असं मी म्हणणार नाही, कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला काही चांगलं घेता येतं, पण त्याचा वापर किती करणं गरजेचं आहे, आपल्याला त्याची किती आवश्यकता आहे हे आधी समजून घ्या आणि तेवढाच त्याचा वापर करा. बऱ्याचदा असं होतं, आपण गणिताचा एखादा टॉपिक सोडवत असतो आणि मग आपण विचार करतो की युट्यूबवरती एखादा व्हिडिओ बघूया, अजून काही ट्रिक्स भेटतात का? मग तो व्हिडिओ बघण्यासाठी आपण यूट्यूब चालू करतो. यूट्यूब चालू केल्या केल्या असा एखादा चांगला व्हिडिओ आपल्या समोर येतो की जो आपल्याला बघावाच वाटतो, मग तो क्लिक करतो आपण. तो व्हिडिओ संपत नाही तोवर लगेच त्याच्या खाली त्याच्याशी संबंधित दुसरे व्हिडिओ येतात. मग असा एक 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 व्हिडिओ आपण पाहत राहतो आणि पाहता पाहता आपले जवळजवळ एक दीड तास त्याच्यामध्ये निघून जातो. आणि नंतर आपल्याला प्रश्न पडतो की अरे आपण नेट चालू का केलं होतं किंवा आपण यूट्यूब चालू का केलं होतं. म्हणजे ज्या गोष्टीसाठी आपण यूट्यूब चालू केलं ती गोष्ट आपली पाहायचीच राहून जाते आणि बाकीच्या गोष्टीतच आपला खूप वेळ निघून जातो. आणि त्या सगळ्या गोष्टी बघितल्यामुळे नक्कीच आपल्या परीक्षेमध्ये काही फरक पडत नाही, आपले मार्क वाढत नाही. त्यामुळे स्वतःच्या मनाला कटाक्षाने सांगा की मला ह्या सोशल मीडिया जे आहे माझ्यासोबत या मला भुरळ घालतील, या मला अट्रॅक्ट करतील, पण मला यांच्यापासून लांब राहायचंय, मला गरजेपुरता वापर करायचा आहे, माझ्या मनावरती मला शंभर टक्के कंट्रोल ठेवायचा आहे आणि मला शिस्तबद्ध पद्धतीने अभ्यास करून येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये पोलीस व्हायचंच आहे. हा संकल्प, हा विचार पक्का करा. शेवटचा मुद्दा तो म्हणजे अत्यंत महत्वाचा, मित्र मैत्रिणी आणि प्रेम यांपासून लांब राहा किंवा टाळाच. आपण ज्या वयामध्ये आहोत त्या वयामध्ये साहजिक आहे मित्र असले पाहिजेत, मैत्रिणी असल्या पाहिजेत, कुणीतरी आपल्याला आवडतं किंवा आपण कोणाला तरी आवडलो पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी वाटणं साहजिक आणि स्वाभाविक आहे, याच्यामध्ये काहीही चुकीचं नाही. पण एक लक्षात घ्या, ह्याच फेजमध्ये, ह्याच वयामध्ये दुसरी एक महत्वाची गोष्ट आपल्या सोबत असते, ती आपल्याला करायची असते, ती म्हणजे आपलं करिअर. आणि जर नेमकं याच पॉइंटवरती जर आपलं करिअरकडे दुर्लक्ष झालं आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण जर अडकून गेलो तर एक दोन पाच वर्षाचा कालावधी निघून जातो, पण हाताला काहीही लागत नाही. त्यामुळे मित्रमैत्रिणी असतील तर हरकत नाही, पण मित्रमैत्रिणीमध्ये आपला किती वेळ जातोय हे पण एकदा विचार करा. जर आपला खूप जास्त वेळ मित्रमैत्रिणींमध्ये जात असेल तर मग अवश्य तुम्ही त्याच्यावरती विचार करून तो वेळ कसा वाचवता येईल हा प्रयत्न करा. कारण एकदा तुम्ही सिलेक्ट झाला, एकदा तुम्ही भरती झाला की त्यानंतर मग तुम्हाला वेळच वेळ आहे, नंतर तुम्ही किती वेळ खर्च करू शकतात. एखाद्या व्यक्तीशी खूप अटॅच असणं पण चांगलं नाही. त्या व्यक्तीला आपण दिवसभर सगळे रिपोर्ट करणं किंवा त्या व्यक्तीकडून सगळं रिपोर्ट घेणं, किती वाजता तुम्ही उठले, किती वाजता नाश्ता केला, किती वाजता जेवण केलं, कुठे आता तुम्ही कुठे आहात, जर प्रत्येक क्षणाचा रिपोर्ट तुम्हाला करावा लागत असेल किंवा प्रत्येक क्षणाची अपडेट तुम्हाला समोरच्या व्यक्तीकडून घ्यावी लागत असेल तर याचा अर्थ असा स्पष्ट होतो की अभ्यास ही तुमची प्रथम प्रायोरिटी नाही. तुम्हाला तेच आवडतंय जे तुम्ही करताय, मग ते तुमचं करिअर नाही होऊ शकत, ते तुम्हाला सरकारी नोकरी देऊ शकत नाही, ते तुम्हाला समाजात मान सन्मान देऊ शकत नाही. त्यामुळे ती गोष्ट किती प्रमाणात असली पाहिजे, बरं ती करायची की नाही करायची हा ज्याचा त्याचा वैयक्तिक मुद्दा आहे. पण आता तुम्ही त्या गोष्टीपासून सध्या लांब राहणं महत्वाचं आहे. पहिली प्रायोरिटी अभ्यासाला देणंच गरजेचं आहे. हे चार मुद्दे मला तुम्हाला सांगायचे होते, जे तुम्ही टाळले तर नक्कीच तुमच्या अभ्यासामध्ये याचा फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून पोलीस भरतीच्या परिपूर्ण तयारीसाठी आपली ही ऑनलाईन एक बॅच चालू झालेली आहे. ही बॅच नक्कीच तुम्हाला पोलीस होण्यासाठी खूप मदत करेल, कारण पोलीस भरतीचा संपूर्ण सिलेबस या बॅचमध्ये आम्ही कव्हर करत आहोत. त्याच पद्धतीने ग्राउंडची तयारी कशी करावी याचंही गायडन्स आमच्या या माध्यमातून होत आहे.
इग्नाइट पब्लिकेशनचे दोन पुस्तकं आहेत, पोलीस भरतीचा ट्रिकी ठोकळा आणि वन लाईनरचं पुस्तक. कमी कालावधीमध्ये सोप्या पद्धतीने अभ्यास कसा करावा हे सगळं या पुस्तकामध्ये आहे. हजारो विद्यार्थ्यांना आतापर्यंत या पुस्तकाचा फायदा झालाय. तेव्हा अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे पोलीस भरती व अन्य परीक्षांच्या संदर्भात व्हिडिओ बघण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.